PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
तिथे एक चोरी झाली होती. त्या चोरीमध्ये 2 किलो 722 ग्राम सोना आणि 34,60,000 रुपये कॅश असा चोरीला गेला होता. त्याबद्दल आमच्याकडे गुन्हा दाखल झाला. तर गुन्ह्याची तांत्रिक तपासामध्ये असा निष्पन्न झाला की तिथेच काम करणार, त्या बँकेमध्ये काम करणारा शिपाई दत्ता कांबळे, त्यांनी हे चोरी केलेली आहे. पण तो चोरी केल्यानंतर गायब होता आणि तो सुशिक्षित असल्याने त्यांनी कुठल्याही फोनचा वापर केला नाही. कुठल्याही त्याची ट्रॅव्हल हिस्ट्री आमच्याकडे प्राप्त झाली नाही. तर 2 महिन्यापासून आम्ही त्याचा शोध घेत होतो आणि 2 महिन्याचे अथक प्रयासनंतर आमची टीमने त्याला नागपूरमध्ये त्याचा शोध लावला. तिथून त्याला अटक केला. अटक केल्यानंतर त्याच्याकडून आम्ही 11 लाख रुपये कॅश आणि 2 किलो 150 ग्राम सोना असा मुद्देमाल जे आहे ते जप्त केलेला आहे. तपासादरम्यान असा माहिती मिळते की तिथेच जे बँकेमध्ये एक चावी त्याच्याकडे होती, त्या चावीचा वापर करून त्यांनी हे चोरी केली आणि त्यांना एक आधार कार्ड दुसरे कुठल्या माणसाचा ज्याचा गहाळ झाला होता ते त्याच्याकडे होता. त्याचा वापर करून त्यांनी त्यांचे जे बसची बुकिंग आहे, ट्रेनची बुकिंग आहे, ते सगळे करून घेतले. त्यामुळे तो 2 महिन्यामध्ये आम्हाला सापडला नाही. पण आमची टीमने पूर्ण प्रयास करून, अथक मेहनत घेऊन आणि त्याला अटक करून एक मुद्देमाल जप्त केलेला आहे.
यामध्ये कर्मचाऱ्यांचा काय समावेश आहे का?
येस. नाही, आतापर्यंतची आमची तपासामध्ये तो एकटाच त्यांनी हे चोरी केलेली आहे. तो त्यांनी सा त्यांच्या सांगितल्याप्रमाणे की तो फरवरी 2025पासून त्या प्लॅनिंगमध्ये होता की कधी चांगली संधी त्यांना प्राप्त होणार आणि तो चोरी करणार. तर एकटेच्या सहभाग आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे.
तर कला केंद्र आपण जवळ काय भूमिका आहे? जे काही पिंजरा कला केंद्र आहे, त्याचा परवाना रद्द केलेला आहे. समोरील गेट बंद आहे आणि पाठीमागून गेट चालू आहे आणि त्यामध्ये काही लोकांवरती पीडा ॲक्ट पुन्हा दाखल आहे. या संदर्भात किती प्रयत्न आहेत आपले?
कला केंद्राबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे की त्यांना लायसन आपला कलेक्टर ऑफिसने लायसन्स दिलेला आहे, पण त्या लायसन्सची जे कंडिशन्स आहे, जर त्यांच्या त्यांनी पालन केला नाही तर त्याच्यावरती कारवाई होणार. आता आपण जे पिंजरा कला केंद्राबद्दल सांगितलं, तर मी माहिती घेतली की त्यांनी कलेक्टर ऑफिसने त्याचा परवाना रद्द केला होता, पण शनिवार आणि रविवार असल्यामुळे त्यांना तो सर्व्हिस झाला नव्हता. आता त्यांना सर्व्हिस झाला असेल आणि आज कलेक्टर ऑफिस त्याला सील करण्याची प्रक्रिया करणार आहात. पुढे भविष्यामध्ये पोलीस विभागाची भूमिका ते स्पष्ट आहे की कुठलाही गैरकृत्य कुठेही चालणार नाही, ते कला केंद्र असो की बाहेर असो. तर असा जर कुठल्याही कला केंद्रामध्ये आम्हाला माहिती मिळाली तर आम्ही त्याच्यावरती कारवाई करू आणि त्याच्या पण लायसन्स कॅन्सलेशनसाठी कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव सादर करू.
किती प्रस्ताव सादर करतात कॅन्सलेशन?
नाही, आमच्याकडे तर जिल्ह्यामध्ये सहा कला केंद्र आहे. त्यामध्ये एक ऑलरेडी बंद होता. पाचमध्ये आम्ही रेड केली होती आणि ते पाचचे प्रस्ताव आम्ही सादर केलेले आहे कलेक्टर ऑफिसला.
कारण मागील आठवड्यामध्ये आपण एक सहाय्यक पोलीस निरीक्षकावरती निलंबनाची कारवाई केली. 90 दिवसाच्या दोषारोपपत्र दाखल नाही केलं.
मात्र जिल्ह्यामध्ये दोन दोन, अडीच अडीच वर्ष झाले, आणखी काही अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं नाही. अशावरती काय कारवाई करणार?
आता जर आपण बघितला की ते केंद्रीय गृहराज्य मंत्रालय आहे किंवा आपला स्टेट होम मिनिस्ट्री आहे, DGP officer, सगळ्याच्या एकदम स्ट्रिक्ट सूचना आहे की 60 किंवा 90 दिवसामध्ये जे पण गुन्ह्याची कार्यकाल आहे त्यामध्ये चार्जशीट गेली पाहिजे. जे आपण गुन्हा सांगितला त्यामध्ये आरोपी अटकेत होते आणि त्यामध्ये त्यांनी 90 दिवसामध्ये चार्जशीट केली नाही, त्यामुळे त्या आरोपीला डिफॉल्ट बेल प्राप्त झाला. म्हणजे तो अधिकाऱ्याची चूकने एक आरोपी सुटला, त्यावरती हे कारवाई करण्यात आली. बाकी गुन्ह्यामध्ये आहे ते काही गुन्हे अनडिटेक्टेड आहे, काहीमध्ये आरोपी अटक करणे बाकी आहे. या कारणामुळे असं होऊ शकते की चार्जशीट दाखल झाले नसतील, पण जर असाही दुसरे कुठल्या गुन्ह्यामध्ये झाला असता तर त्याच्यावरती उपयुक्त कारवाई करण्यात येईल.
मॅडम, NC प्रकरणामध्ये त्यांचं जे मृत्यू प्रकरण, अधिकाऱ्यावरती काहीच कारवाई झाली नाही आणखी आणि त्यांच्या दोषारोपपत्रामध्ये काही ते कागदपत्रे गहाळ केले आहेत, त्यावरती काय आपले विभागीय चौकशी चालू आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार?
त्यामध्ये जे कसुरियावाल आहे ते मी प्राप्त करून घेतलेलं आहे आणि माननीय IG sir आहे त्यांच्याकडे तो फॉरवर्ड केलेला आहे. ते पोलीस निरीक्षक असल्यामुळे माननीय IG sir त्याच्यावरती आता एन्क्वायरी प्रस्तावित करतील आणि ते एन्क्वायरी पूर्ण झाल्यावरती त्याच्यावरती जे पण शिक्षा आहे ते माननीय IG sir प्रस्तावित करणार.